लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून प्रसिद्धी माध्यमांकडे पाहिलं जातं. आज अनेक क्षेत्रात आपल्याला चढ उतार जाणवतात, त्याप्रमाणे प्रसिद्धी माध्यमांमध्ये देखील होत आहे. मात्र प्रसिद्धी माध्यमे आणि पत्रकारांवरील विश्वासार्हता आजही टिकून आहे, असं प्रतिपादन SVKT महाविद्यालयाच्या शालेय समितीचे अध्यक्ष विलास धुरजड यांनी केलं आहे. देवळाली कॅम्प येथील श्रीमती विमलाबेन खेमजी तेजुकाया महाविद्यालयात शुक्रवारी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी विलास धुरजड बोलत होते.
हा देखील पत्रकारितेचा एक भाग आहे, परंतु आजही जोपर्यंत आपण प्रिंट मीडिया वाचत नाही, पेपर वाचत नाही, तोपर्यंत खरंच ती बातमी आपल्याला आत्मसात होत नाही. एखादी बातमी जर पेपरला वाचली तर निश्चित ती 10 दिवस 15 दिवस आपल्या मनामध्ये घर करून असते. सोशल मीडियाचं अनेक बातम्या येतात, त्याच्यामध्ये यूट्यूबवर बातम्या असतील, काही तर फेक बातम्या देखील असतात. म्हणून पत्रकार हा तिसरा स्तंभ असल्या कारणानं त्यांनी जाणीवपूर्वक त्यांचं मार्गदर्शन किंवा त्यांचं जे बातमीपत्र असतं ते समाजाला एक मार्गदर्शक असतं. म्हणून त्या दृष्टीने निश्चितच सर्व पत्रकार ते काम करण्याचा प्रयत्न करतात. मी अधिक वेळ न घेता पत्रकारांना या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून समाजविमुख असं काही लिखाण व्हावं. काही पत्रकारांनी पुस्तकं देखील लिहिली आहेत. नुकतेच प्रशांत दिवेंद्रांना आपलं कालिका मंदिर ट्रस्टचा मानाचा असा पुरस्कार मिळाला आहे. म्हणजे हा एक त्यांच्या पत्रकारितेचं ते महाराष्ट्र टाइम्सचं काम बघतायत. सुधाकरजींनी तर अनेक
व्यासपीठावर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SS काळे, मविप्रचे सेवक सदस्य डॉक्टर SK Shinde, उपप्राचार्य DT Jadhav, Nashik तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील पवार, माजी अध्यक्ष सुधाकर गोडसे, शिवाजी हंडोरे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर SS काळे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटलं की शासन अनेक लोककल्याणकारी योजना राबवत असतं, त्याची माहिती सामान्य जनता म्हणजेच लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यामध्ये प्रसिद्धी माध्यमांचं योगदान महत्त्वाचं मानलं जातं. सद्यस्थितीत शैक्षणिक क्षेत्रात आमूलाग्र बदल होत असतात, त्याविषयी शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याचं नैतिक कर्तव्य प्रसिद्धी माध्यमं बजावत असतात.
SS काळे, मराठा विद्याप्रसारक समाजाचं SVKT महाविद्यालय आज या ठिकाणी पत्रकारांचा उचित असा गौरव करण्यात आला. तर देखील कारण देखील म्हणजे 6 जानेवारी हा बाळशास्त्री जांभेकरांची जयंती आपण सर्व महाराष्ट्रभर साजरा करत असतो. त्यानिमित्ताने आज देवळाली कॅम्प, भगूर, नाशिक रोड परिसरातील सर्व पत्रकारांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं आणि त्यांच्या उत्तेजनार्थ त्यांचं काम अधिक गतीनं व्हावं या दृष्टिकोनातनं या महाविद्यालयामध्ये त्यांचा आम्ही सत्कार केला आणि या सत्काराच्या निमित्ताने आज मी या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की पुढील कार्यास या समाजाचं प्रतीक म्हणून किंवा या चार स्तंभापैकी पत्रकार हा एक स्तंभ असतो, तर त्यांनी अतिशय उत्तेजनार्थ असं भविष्यात देखील काम करावं. त्यामुळे मी त्यांना पत्रकार दिनाच्या निमित्त सर्व पत्रकारांना, या परिसरातल्या सर्व प्रिंट.
मविप्रचे सेवक सदस्य डॉक्टर SK Shinde यांनी आजच्या प्रसिद्धी माध्यमांमध्ये होणारे चांगले वाईट बदल आणि त्याचे सामान्य जनतेवर होणारे परिणाम याविषयी भाष्य केलं. पत्रकार दिनाचं औचित्य साधत SVKT महाविद्यालयाच्या शालेय समितीचे अध्यक्ष विलास दुर्जड, प्राचार्य डॉक्टर SS काळे, मविप्र सेवक सदस्य डॉक्टर SK Shinde आदींच्या हस्ते उपस्थित पत्रकारांना पुस्तक, पुष्पगुच्छ देत गौरवण्यात आलं. पत्रकारांच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार सुधाकर गोडसे, प्रशांत दिवंधे यांनी मनोगत व्यक्त केलं.
एक वेगळा दृष्टिकोन जगण्याला देत असतात आणि या दृष्टिकोनातून समाजाकडे पाहण्याची आणि समाजातील समस्या या आत्मीयतेने मांडण्याची एक वृत्ती माझ्यामध्ये निर्माण झाली. खरं तर पत्रकारितेचं बीजच आपल्या कॉलेजमध्ये माझ्याकडे रोल म्हणजे माझ्यामध्ये जे रोवलं गेलं ते आपल्या कॉलेजच्या MCVC डिपार्टमेंटमधून. म्हणजे इथे बऱ्याच जणांना माहिती असेल की पूर्वी MCVC ला जे विद्यार्थी जात असत त्यांना दर आठवड्याला एक अहवाल बनवायला लागायचा, प्रत्यक्ष भेटीचा अहवाल म्हणायचो आम्ही त्याला, इंटरव्ह्यू रिपोर्ट किंवा त्या रिपोर्टच्या माध्यमातून जी सवय लागली. आता इथे माझे गुरुवर्य माननीय शशिकांत अमृतकर सर आणि बालराव मॅडम आहेत, त्यांचे जे संस्कार आहेत तेच खरे या पत्रकारितेच्या रूपाने पुढे आले आहेत. आणि या आज समाजामधल्या ज्या काही घटना बघतो त्या मांडण्याची एक वृत्ती.
याप्रसंगी नाशिक तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील पवार, भगूर व देवळाली पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष कांडेकर, अरुण तुपे, प्रशांत दिवंधे, संदीप दुनबळे, संदीप नवसे, नितीन बोराडे, दीपक कनसे, संजय निकम, उमेश देशमुख, भैयासाहेब कटारे, भरत चव्हाण, प्रमोद रहाणे, महेश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपप्राचार्य DT Jadhav यांनी केलं. आभार प्राध्यापक SW Pawar यांनी मानले.